आता काय सांगणार, हा जो सगळं जे काय घडलेलं आहे, हा जो पराजय आहे, ही पहिली प्रतिक्रिया काय असेल?
काय पहिली प्रतिक्रिया काय असेल याच्यावर?
रिझल्ट आला, पराभव झाला, बघू.
मी जी मागणी केली आहे व्हीव्हीपॅटची काउंटिंगची, काय सांगाल त्याबद्दल?
बघू एक्सेप्ट होते का.
तुम्हाला वाटते का ऍक्सेप्ट होईल?
ती त्यांची पॉवर.
आपण एकंदरीत हा सगळा रिझल्ट येतोय, ज्या मातब्बरांचा पराजय आहे यामध्ये काय वाटतंय तुम्हाला ह्या सगळ्या इलेक्शनवर?
न कळण्याचा पराभव.
तुम्हाला काय संशय काय आहे? कारण की काँग्रेसच्या
संशय किंवा काय आहे तो विषय आता उपयोग काय?
काँग्रेसच्या उमेदवारांना सांगितलं हे ईव्हीएम मध्ये सेटल आहे असं. आपलं काय मत?
आता सगळे बोलतात, त्याच्यावर मत काय व्यक्त करायचं?
बच्चू कडूंसारखा जनतेतला उमेदवार पडतो, काय सांगाल याबद्दल?
कार्यकर्ता
अरे सगळेच जनतेतले होते ना, सगळेच जनतेतले होते.
आपण पण एक कुठली अशी लाट पण नव्हती. 2019ला 2014ला ज्याप्रमाणे मोदी लाट होती त्याप्रमाणे बीजेपीला एक यश चांगलं मिळालेलं होतं. मात्र यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये जनाधार हा बीजेपीच्या विरोधात असल्याचं चित्र होतं. मात्र अचानक हे सगळं.
आता त्याच्यावर कॉमेंट्स करून उपयोग आहेत का? हे समजण्याच्या पलीकडे आहे, अनाकलनीय आहे. बघू आता,
तुम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहात?
बघू अजून सगळ्यांची बोलेल काय नेमकं झालंय काय नाही, त्यानंतर ठरवू.
काय नेत्यांचे फोन आले होते का याबाबत?
नाही नाही, जे कार्यकर्ते पराभव झाल्यावर कोणाचे फोन नाही
नाही, ते बाकी शरद पवार असेल, हे असेल.
महाविकास आघाडीमधून कोणाचा फोन आलेला का? काय पुढची रणनीती काय करायची?
ती बघू ना आता, ठरवू आम्ही काय करायचं.
कार्यकर्त्यांना काय संदेश?
काय नाही, धन्यवाद, आभार कार्यकर्त्यांना.